शहरातील ऐतिहासिक खामनदी पुनर्जीवन कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेतील स्वच्छता, पंचायत, MRGS विभाग, वेरॉक फाउंडेशन आणि इकोसत्व तसेच नदी काठावरील सर्व ग्रामपंचायतमध्ये स्वच्छतेसह नदीचा त्या ठिकाणी स्वच्छता करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील ऐतिहासिक खामनदी पुनर्जीवन प्रकल्पांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदेतील स्वच्छता, पंचायत, MRGS विभाग, वेरॉक फाउंडेशन, इकोसत्व तसेच नदीकाठावरील सर्व ग्रामपंचायतमध्ये स्वच्छतेसह नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण, पिंचिंग, वृक्षारोपण, सुशोभीकरणाचं काम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पाणी स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांच्या देखरेखीखाली जनजागृतीसाठी वेगवेगळे उपक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत सर्व ग्रामपंचायतमध्ये कामे सुरू असून जटवाडा येथील आदर्श घनकचरा व्यवस्थापन प्रणाली राबवण्यात येत असून गावामध्ये सोमवारी सुका कचरा संकलन केला जातोय आणि 27 जून रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जटवाडा येथील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून स्वच्छता जनजागृतीपर गावातील प्रमुख रस्त्यांवरती स्वच्छता रॅली यावेळी काढण्यात आली. Bureau report, AINnews, Sambhajinagar.